sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले असून या निमित्ताने sindhudurg जिल्ह्यात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आपण सुरू करीत आहोत. सिंधुदुर्गात पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे. साहजिकच त्यांना चांगल्या आरोग्य सुविधा पुरवल्यास जिल्ह्याचा विकास आणखीनच सुखकर होईल, असा विश्वास पालकमंत्री Nitesh Rane यांनी व्यक्त केला.
आमचे धुरी मॅडम, उपस्थित असलेले डीन, उपस्थित असलेले आमचे डॉक्टर तायशेटे, आमचे मनीष दळवीजी, आमचे कामतेकर, आमचे मिलिंद मिस्त्री, आमचे संदीप मिस्त्री, आमचे अण्णा कोदे, उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले या कणकवली उपरुग्णालयाचे सर्व सन्मान्य डॉक्टर, उपस्थित असलेले सर्व आमचे पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सेवा पंधरवड्याचा शुभारंभ आज ह्या दिवशी केलेला आहे आणि आजपासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत म्हणजे महात्मा गांधीजींच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवड्याच्या अंतर्गत असंख्य महत्वाचे निर्णय, असंख्य महत्वाचे कार्यक्रम या निमित्ताने घेण्यात आलेले आहेत. त्याच्याच अंतर्गत आज जसं आमच्या पाटीलजींनी उल्लेख केला की महिला आमच्या माता भगिनींसाठी एक अतिशय उपयुक्त आणि महत्वाच्या महत्वाची शिबिर या पंधरवड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आयोजित केलेली आहे. एक चांगला संदेशही या निमित्ताने देण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि मग त्या निमित्ताने जे असंख्य आजच्या दिवशी विविध तपासणी असो, निदान करण्याचे कार्यक्रम प्रक्रिया असो किंवा असंख्य ट्रीटमेंट जे आमच्या माता भगिनींना आजच्या निमित्ताने दिले गेलेले आहेत, त्यासाठी मी माझ्या कणकवली उपरुग्णालयाच्या सगळ्या डॉक्टरांचं मनापासून कौतुक करतो आणि तुमचं अभिनंदनही करतो. आदरणीय पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम घेतोय. म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान ज्यांच्याकडे आपण गेल्या सातत्याने तीन निवडणुकापासून आपल्या देशाचं देशाचं नेतृत्व आपण देतोय आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने समाजाच्या प्रत्येक घटकाची सेवा करणं, सेवा समाजाच्या प्रत्येक घटकाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणं, ह्या ह्याच प्रयत्न ह्या निमित्ताने आज होतोय. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आज जे काही कार्यक्रम आता त्याची माहिती पाटीलजींनी दिली, वर्षभरामध्ये ज्या पद्धतीने आपण लोकांची सेवा आरोग्याच्या व्यवस्थेच्या माध्यमातून करतो, त्याहीपेक्षा ह्या पंधरा दिवसामध्ये जास्त जास्त सेवा देण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून इथून करणार आहोत. एक चांगला संदेश या निमित्ताने दिलेला आहे. या निमित्ताने एक चांगली गोष्ट होईल पाटीलजी की आपल्याही आपली ही आरोग्य व्यवस्था ला आपल्याला एक आरसा म्हणून पाहायला मिळेल की आपण नेमकी कुठे आहोत. आणि मग या पंधरावडा झाल्यानंतर काही गोष्टी तुम्हीही नोंद करून ठेवा आणि मग आपण ह्या उपरुग्णालयांमध्ये किंवा जिल्ह्याच्या अन्य उपरुग्णालयांमध्ये असंख्य वेळी ह्या बाबतीमध्ये तक्रारी येतात, आंदोलनही होतात, उपोषणही होतात. आणि मग ह्या पद्धतीचे आपण चांगलं काम करत असताना ही सेवा दे चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीने देण्यासाठी काही गोष्टीमध्ये कुठल्या गोष्टीमध्ये आपण कमी पडतो, कुठल्या गोष्टीमध्ये आपण सुधार करायला पाहिजे, याही गोष्टी मला असं वाटतं ह्या निमित्ताने आपण नोंद करायला हवं. आपण आदरणीय पंतप्रधानांना अतिशय उत्तम प्रशासक म्हणून त्यांची ओळख आहे. पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून आणि आता गेली दहा वर्ष या देशाचे आदर्श प्रधानमंत्री म्हणून ज्या पद्धतीने ते काम करतायत त्याच्याकडून प्रेरणा घेऊन आपण ह्या विविध उपक्रमाकडे पाहिलं पाहिजे असं मताचं मी आहे. खरं म्हटलं तर ह्या आरोग्याच्या माध्यमातून आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये आपण महिलांच्या दृष्टिकोनातून घेणारे हे कार्यक्रम अतिशय उपयुक्त ठरतात. कारण आपल्या इकडे महिलांची लोकसंख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी चांगल्यातल्या चांगले कार्यक्रम घेऊन त्यांना आरोग्यदायी ठेवलं तर आपल्या सिंधुदुर्गाचा विकास अतिशय सुकर होईल असा मानणारा मी मी आहे. आणि म्हणून ह्या पंधरवड्याच्या निमित्ताने तर आपली सेवा आम्ही करू, पण राज्य सरकार असो, आमचा भारतीय जनता पक्ष असो, विविध माध्यमातून ह्या जिल्ह्याच्या माता भगिनींची सेवा करणं, तुमचे प्रश्न सोडवणं, आपल्याला या अशा आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सेवा देणं हेही आमच्या लोकांचं परम कर्तव्य आहे आणि ते आम्ही सातत्याने करत राहू ही ग्वाही आपल्याला ह्या निमित्ताने देतो. आज आमचे डॉक्टर ताई शेट्टी साहेब आहे, रोटरी क्लबनी पण ह्याला सगळ्या उपक्रमाला हातभार लावलं, ते नेहमीच करतात. समाज उपयोगी कामामध्ये रोटरी क्लब कधीच मागे राहत नाही, हाच अनुभव आतापर्यंत आम्हाला त्यांना आहे. आणि आमचे डॉक्टर ताई शेट्टी साहेबांसारखे असंख्य समाजामध्ये परिवर्तन करणारे हे जे काही लोक आहेत ते आमच्या खांद्याला खांदा लावून वर्षानुवर्ष आपण कणकवलीची आणि या भागाची सेवा आपण करत आलेलो आहे. अशाच पद्धतीने हा हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आता पुढे चौदा दिवस आपल्याकडे आहेत, आज तर हा पहिलाच दिवस आहे.
जे जे आपल्याला सांगितलं गेलेलं आहे ते व्यवस्थित पद्धतीने त्याचं नियोजन कसं झालं पाहिजे, त्याच्यामध्ये लोकांची सेवा कशी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण काम करावं. नाहीतर नुसतं भीत कापून घ्याल आणि मग पाठी बघितलं तर तक्रारीचा पाऊस पडायला लागला तर ते मला अपेक्षित नाही आहे. म्हणून आज ज्या पद्धतीने आपण प्रामाणिक पद्धतीने एवढे लोकांची सेवा केली, या एवढ्या माता भगिनींना एवढं मदत केली, त्याच पद्धतीने पुढचे पंधरा दिवस जे जे कार्यक्रम राज्य शासनाकडून आलेले आहेत ते अतिशय चोख पद्धतीने राबवले गेले पाहिजे. आज जसं आलो, आज ते सांगून आलो की भीत कापायची, अन्य वेळी मी अचानक येईन आणि बघीन हे सगळं व्यवस्थित चाललंय का. तुम्हाला माहिती आहे आता मला ती सवय झालेली आहे, म्हणून पालकमंत्री जिल्ह्यात आलं तर कोण गप्प राहत नाही असा आतापर्यंत अनुभव आहे. हा कुठल्या गाड्यातून कुठे उतरेल आणि कुठे घुसेल हा आता वाईट असा अनुभव चुकीच्या लोकांना आता यायला लागलेला आहे. आणि म्हणून मला आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे प्रशासन म्हणून किंवा आरोग्य व्यवस्था म्हणून की आपण आपलं काम चोख करावं. आपल्याला शेवटी ही पदं, ही जबाबदारी ह्या लोकांची सेवा करण्यासाठी दिलेली आहे. अंगावर घातलेला युनिफॉर्म ही डॉक्टर म्हणून सेवा करण्यासाठी आहे आणि त्यासाठी जिल्हा प्रशासन म्हणून, सरकार म्हणून जी मदत लागेल पाटीलजी, ज्या पद्धतीने आपण हा कार्यक्रम अतिशय यशस्वी पद्धतीने कसा पार पाडू शकतो त्यासाठी आमचं सगळ्यांचं त्यावर लक्ष आहे. लोकांची सेवा द्या म्हणून परत एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने, कणकवली तालुक्याच्या वतीने आमच्या आदरणीय पंतप्रधानांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.